श्रीवर्धन तालुक्यातील वेळास गावामध्ये बिबट्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद. श्रीवर्धन तालुक्यात बिबट्या पाहायला मिळत असल्याच्या बातम्या सर्वत्र पसरत होत्या. त्यामुळे तालुक्यातील नागरिकांच्या भीतीच्या सावटाखाली आपले जीवन जगत आहेत. याबाबत वृत्तपत्रांमध्ये बातम्या सुद्धा प्रसिद्ध झाल्या, परंतु प्रशासनानं आजपर्यंत कोणतीही ठोस उपाययोजना तसेच जनजागृती केल्याचं दिसून येत नाही. पुन्हा एकोणीस नऊ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळच्या वेळी साडेसहा वाजता समाजसेवक धवल तवसाळकर यांच्या वेळास येथील घराच्या परिसरामध्ये बिबट्या मुक्तपणे वावरत असताना व्हिडिओ कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. घराच्या मागील परिसरामध्ये कुत्रा भुंकत होता. कुत्रा का भुंकतोय, नक्की काय आहे हे पाहण्याकरता घरामागील सी सी टी व्ही camera नियंत्रण चेक केले असता हा प्रकार उघडकीस आला. बिबट्याचं गावामध्ये सुरू असलेलं मुक्त संचार यामुळे लहान मुले तसेच नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून नेहमी रस्त्यावर दिसणारी जनावरं देखील बिबट्याच्या दहशतीमुळे गावामध्येच आतल्या आत रोडवरती राहत आहेत. मुक्तपणे संचार करताना बिबट्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाल्याने वेळास परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. याची दखल वन विभाग प्रशासनानं लवकर घेण्याची मागणी धवल तवसाळकर यांनी केली आहे.